देशात सध्या निवडणूक रोखे म्हणजेच Electoral Bond हा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. सुप्रीम कोर्टानं निवडणूक रोख्यांची माहिती सार्वजनिक करण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले. त्यामुळे SBI आणि राजकीय पक्षांना मोठा फटका बसलाय. निवडणूक रोखे ही योजना राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी दोन हजार अठरा मध्ये आणण्यात आली होती. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल असा दावा करण्यात आला होता. मात्र आता हाच मुद्दा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. दरम्यान जगभरात राजकीय पक्षांना देणगी देण्याच्या पद्धती कशा प्रकारे आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता राजकीय पक्षांना देणगी कशी मिळते हा वादाचा विषय ठरू शकतो, पण राजकीय पक्षांना प्रचारासाठी आणि पक्ष चालवण्यासाठी पैसा लागतो हे स्पष्ट आहे. राजकारणामध्ये जिथे पैसा येतो तिथे भ्रष्टाचाराला देखील संधी मिळते. पण जगभरात राजकीय पक्षांना देणगी मिळवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. या सर्व पद्धती गुंतागुंतीच्या आहेत. मात्र राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठी काही पद्धती या वैध देखील आहेत. आता या देणगी देण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. म्हणजे जगभरातील अनेक देशांनी पक्षांना मिळणाऱ्या देणगीचे नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणल्या आहेत. सरकारी समूह International Institute for Democracy and Electoral असिस्टंटने एकशे बहात्तर देशांच्या निवडणूक देणगीबाबत अभ्यास केला. काही देशांमध्ये व्यक्तिगत देणगी देण्यास परवानगी आहे, तर काही देशांमध्ये कॉर्पोरेट देणगी देता येते. काही देशांमध्ये निवडणूक प्रचारासाठी सरकारी तिजोरीचा वापर देखील केला जातो. संस्थेनं अभ्यास केलेल्या एकशे बहात्तर देशांपैकी अठ्ठेचाळीस देशांमध्ये कंपन्यांकडून थेटपणे राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणगीवर बंदी आहे, तर एकशे चोवीस देशांमध्ये कॉर्पोरेट कंपन्या थेटपणे राजकीय पक्षांना देणगी देऊ शकतात. अमेरिकेमध्ये देणगीसाठी वेगळी पद्धत आहे. अमेरिकेमध्ये पॉलिटिकल ॲक्शन कमिटी म्हणजेच पी ए सी किंवा राष्ट्रपती निवडणूक अभियान फंड निवडणूक प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या निधीची व्यवस्था करते. बँकिंग प्रक्रियेमधून जाणं हे सुद्धा आवश्यक आहे. फेडरल निवडणूक आयोग पी ए सीवर नियंत्रण ठेवत असतो. पी ए सी कमिटी उमेदवार किंवा राजकीय पक्षांकडून चालवली जात नाही, तर कॉर्पोरेशन, लेबर युनियन, व्यापार संघटना किंवा सदस्यत्व घेतलेल्या इतर संघटना पी ए सी चालवतात. याशिवाय अधिकृत राष्ट्रपती पदाचा उमेदवार प्रेसिडेन्शियल फंडिंग प्रोग्राममधून देणगी मिळवू शकतो. निवडणूक झाल्यानंतर फेडरल निवडणूक आयोग या सर्व देणग्यांचं ऑडिट करतं. निवडणुकीदरम्यान अनेकदा काळ्या पैशांचा वापर केला जातो. अशा स्थितीमध्ये देणगीच्या पैशांना बँकिंग प्रक्रियेमध्ये आणण्याचा पर्याय देखील अनेक देशांनी स्वीकारला आहे. International Institute for Democracy and Electoral असिस्टंटच्या नुसार एकशे त्रेसष्ट देशांपैकी एकोणऐंशी देशांमध्ये राजकीय पक्षांना मिळालेली देणगी बँकिंग प्रक्रियेमधून जाणं आवश्यक नाही, तर एकोणसत्तर देशांमध्ये राजकीय पक्षांना देण्यात आलेला निधी बँकिंग प्रक्रियेमधून जाणं अनिवार्य आहे. ही माहिती दिली माझे सहकारी कार्तिक पुजारी यांनी, जी तुम्ही सकाळच्या वेबसाईटवर देखील पाहू शकता. आणि तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.